ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आज आपण श्री बाबूराव देसाई यांनी सांगितलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र आठवणीचा तिसरा भाग ऐकणार आहोत. शब्दांकन मोह कानडे. आप्पा नुकतेच आजारातून उठलेले होते. तो साधारण 1963 नंतरचा काळ असावा. एक दिवस एक ऑफिसर सारखे दिसणारे गृहस्थ दर्शनास आले. त्यावेळी बाहेर एक झापांचा मंडप असायचा, त्यात एक झोपाळा असायचा. ते गृहस्थ जे आले ते पायातले बूट न काढताच मंडपातून ओटी लगतच्या पडवीतच. मी लगेच म्हणालो, आपण बूट बाहेर काढून या. तसे लगेच बाहेर गेले, बूट काढून आले. आपल्याबरोबर त्यांनी एक फळांची करंडी आणि बराच मेवा मिठाईचे पॅकेट्स आणलेले होते. त्यांनी एक ताट आणायला सांगितलं. ताटात फळे पेढे काढून ठेवले. त्यातच 51 रुपये दक्षिणाही ठेवली. आपण कलेक्टर असून बेळगावी असतो अशी माहिती दिली. आतून बोलावणे आल्यानंतर फळाचं ताट घेऊन आत गेले. ते ताट आप्पांच्या समोर ठेवलं आणि हात जोडून नमस्कार केला. आप्पांनी त्या ताटातल्या वस्तूंना हाताने स्पर्श केला आणि आपल्या भेटीचा स्वीकार झाल्याचा दर्शवीत अगदी बारीकसा पेढ्याचा एक कण घेतला आणि सांगितलं, आता हे सगळं प्रसाद म्हणून घरी न्या. त्यावर ते गृहस्थ बोलले, ताटात 51 रुपये पण ठेवलेले आहेत. त्यावर आप्पांनी त्यातून 1 रुपया काढून घेत म्हटले, हे पैसे पण प्रसाद म्हणून न्या. त्यानंतर त्यांचं जेवण इत्यादी झाल्यावर ते झोपाळ्यावर बसले. तिथे जवळच आप्पांचं एक पुस्तक होतं. ते त्यांनी पाहून विचारलं, म्हणजे ह्यांची पुस्तकंही आहेत वाटतं, तर मग असं करा, काय असतील ती मला द्या. त्यावर मी सगळ्या पुस्तकांचा एक सेट बांधून दिला. सगळ्या पुस्तकांची एकूण किंमत झाली 37 रुपये. तशी ते साहेब उद्गारले, हे पहा, मी आहे कलेक्टर, ही एवढी सगळी पुस्तकं काही मी वाचणार नाही, पण काय आहे की मी फळं मिठाई दिली ती त्यांनी परत केली, पैसेही परत दिले, बरं मी इथे जेवलो देखील, मग तुम्हाला खर्च येतोय ना, म्हणून ही पुस्तकं घेतली. म्हटलं तेवढीच तुम्हाला मदत, एरवी हा खर्च चालवणार कसा? ऐकून मला थोडा रागच आला. मी त्यांना लगेच म्हणालो, हे पहा साहेब, तुम्ही पुस्तकांचे पैसे एक वेळ देऊ नका, पण तुम्ही पुस्तकं वाचली तरी आम्हाला पैसे मिळाल्यासारखंच आहे, तुम्ही ती वाचावी म्हणून देत आहे. एवढे बोललो मात्र आणि मग मला भय वाटायला लागले, कारण हा माणूस कलेक्टर आहे आणि आपण त्याला जे बोललो ते जरा अधिकच झालं. शिवाय पुस्तकांचे पैसेही घेतले नाहीत, कारण आप्पा स्वतः त्यांनीच लिहिलेली ही पुस्तकं सेवा मंडळाकडून पैसे देऊन विकत घेत असत आणि मगच प्रसाद भेट म्हणून कुणाला द्यायची तर देत असत. पुस्तकं तरी त्यांनीच लिहिली तरी सर्व हक्क सेवा मंडळास दिलेले असल्याने ते हीच पुस्तकं स्वतः पैसे देऊन विकत घेत असत. म्हणजे एवढा सगळा व्यवहार काटेकोरपणे चाललेला असताना आपण तब्बल 37 रुपये 1963-64 सुमारास 37 रुपये म्हणजे फार होते, घेतले नाहीत. हा प्रकार जरा कक्षेबाहेरच घडला. पण या घटनेमुळे जे घडले ते अद्भुतच होते. ते गृहस्थ गेल्यानंतर मी खोलीत गेलो आणि अपराधी चेहरा करून घडलेला प्रकार आणि चूक आप्पांना सांगितली. त्यावर ते दुसरं काही न बोलता पाठीवर हात ठेवून शाबासकी देत म्हणाले, बरोबरच आहे, पुस्तकं ही वाचण्यासाठीच असतात. पुढे बोलले, ते आता सगळी पुस्तकं वाचतील आणि परत येतील. आणि झालंही तसंच. पण दुसऱ्या वेळी जेव्हा ते आले तेव्हा त्यांचा पहिला साहेबी पारा पार पार कुठल्या कुठे गेला होता. त्यांच्या कलेक्टर पदाचा अहंकार वितळलेला दिसला. आपणहूनच त्यांनी बूट काढून नम्रतेने खोलीत प्रवेश केला आणि अत्यंत अदबीने नमस्कार केला. त्यांची मर्यादा त्यांना कळली असावी आणि आपण इथे काय बोलतो त्या आठवणीने ते अगदी ओशाळलेले दिसले. हृदय परिवर्तनाचं हे पहिलं पाऊल. आणि पुढे बरीच वर्ष ते दर्शनाला येत होते. म्हणजे मी जे त्यांना पहिल्या वेळी बोललो होतो ते योग्यच झालेलं होतं आणि त्यावर खुद्द आप्पांकडून शाबासकी सुद्धा मिळाली होती. केवळ व्यवहारासाठी व्यवहार म्हणून करायचा नसतो. व्यवहारात उद्दिष्ट असतं त्यातून परमार्थ साध्य करणं. साध्यच महत्व धरायचं असतं. साध्याचं महत्व अशा प्रसंगीच लक्षात ठेवायचं असतं. किती आणि काय बोध घेणार, ती शाबासकीची मृदू मुलायम पवित्र हस्तस्पर्शाची कृती आणि ती एक दोन वाक्य, ती उक्ती, पण त्यात केवढं सूचक रहस्य सामावलेलं होतं. सन 1973 सालच्या गुरुपौर्णिमेला घडलेली गोष्ट. त्यांचे आदल्या दिवशी मी पुण्यास होतो आणि नाशिकचे दादा जोशी म्हणाले, चल येतोस का बेळगावला, उद्या गुरुपौर्णिमा आहे. मी म्हणालो, मग बेळगाव का, पावसला चला. त्यावर ते म्हणाले, ठीक आहे, पावसेला जाऊया. दादा बरोबर होतेच, ते ड्रायव्हिंग उत्तम करायचे. आम्ही निघालो. रात्री निघालो. रात्री 12 ते 12:30चा सुमार. जोशींनी गाडी नवीनच घेतलेली, त्यामुळे गाडीचा प्रॉब्लेम काहीच नव्हता. पाऊस मात्र मुसळधार चालूच, पण निघालो. मागच्या सीटवर आणखी कोणीतरी दोघे जण. पुढे दादांच्या शेजारी मी बसलो, कारण दादा म्हणाले, तू बस माझ्याजवळ, ही मागची मंडळी झोप काढणार, तू बोलत असलास की मलाही बरं, ड्रायव्हिंग करताना झोप येणार नाही.
त्यावेळी मी तंबाखूचं पान खायचो. आता ते खाणं सुटलं आणि दादांनाही तसलंच पान लागायचं, म्हणून मग बरीच पानं बरोबर घेतली. तंबाखू होतीच आणि आमचा आपला पान खात गप्पा मारीत प्रवास चालू झाला. साधारण सातारचे पुढे थोडे अंतर गेल्यावर एका मोठ्या दगडावरून गाडी गेली. आम्हाला वाटलं झालं, आता कसले उद्या पोहोचणार. गाडीला काहीतरी दुरुस्ती आली म्हणून गाडी थांबवून त्या मुसळधार पावसात दादा आणि मी खाली उतरून पाहिलं, गाडीचं सगळं काही ठीकठाक होतं. तेव्हा खूपच हायसं वाटलं आणि आमचा प्रवास पुन्हा सुरू झाला. गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे दुसऱ्याच दिवशी 12 ते 12:30च्या सुमारास, म्हणजे तब्बल 12 तासांनी आमची गाडी पावसेत आमच्या घरासमोर पोहोचली. आत घरात जाता जाता खोलीसमोरून जाताना ओझरता नमस्कार करून आत घरात गेलो. भक्त लोक त्या दिवशी दर्शन बाहेरूनच घेत होते. तरी दर्शनाला जायचं म्हणजे जरा स्वच्छता करून मगच गेलेलं बरं म्हणून माझघरात गेलो. तो आत्ये समोरच गेल्याबरोबर म्हणाली, बरं झालं अगदी वेळेवर आलास, आत्ता हे आप्पांचं जेवणाचं ताट घेऊन चल, माझा हात पार आखडून गेलाय, शुभांगीलाही बरं नाहीये, माधुरी बाहेरची म्हणजे शिवायचं नाही ऐकून मी हबकलोच, कपडे प्रवासातलेच. आत्तीला म्हटलं, मला जरा तोंड तरी धुऊ दे. तशी म्हणाली, छे आता वेळ नाही, बेल वाजतीये, चल घे ताट निघ चल. मी आपलं ताट हाती घेतलं आणि खोलीपर्यंत गेलो मात्र. मग आत्ती खोलीत गेली आणि दरवाजाच्या कोपऱ्यात दिसणार नाही अशा बेतानं उभा राहून बाहेरूनच आत्तेजवळ देण्यासाठी हातानं ताट पुढे केलं. तो माझा हात आप्पांनी पाहिला असावा, कारण आत्तेनं ताट ठेवल्याबरोबर आप्पा तिला म्हणाले, दारापर्यंत कोणी ताट आणलं? त्यावर आत्यानं मी आणल्याचं सांगितलं. तसे आप्पा म्हणाले, त्याला आत बोलवा. आणि मग तशा स्थितीतच मलाही आत जावं लागलं. सोवळं असलं तरी ते साक्षात परब्रह्म. त्यानं या ओळ्या भक्ताला आत येण्याचं सांगता क्षणीच जायला हवं. मी आत गेलो, नमस्कार केला. लगेच त्यांनी पण हातावर प्रसाद ठेवला. झालं, प्रवासाचे कपडे आणि त्याच्या जेवणाचं ताट तशा स्थितीत हाती घेऊन गेलेलो, पण दरवाजापर्यंतच गेलो होतो, तरी आत बोलावून दर्शन दिले, प्रसाद दिला. आजही मला त्या घटनेचं स्मरण झालं की त्या अपार अद्भुत भक्त प्रेमाची ती अवीट गोडी आतल्या आत जाणवू लागते आणि हृदय भरून येतं. केवळ मूकस्वादनात मौन राहूनच अशा गोष्टींचा, अशा स्मृतींचा आस्वाद घ्यायचा. यानंतर याच्या पुढचा भाग आपण उद्या ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.